नमस्कार, आज मी तुम्हाला हिरवं वाटण कसं करते ना माझ्या घरचं ते तुम्हाला दाखवत्या. हिरव्या वाटणाची रेसिपी दाखवत्या. बघा, मी ह्या पाच पोपटी मिरच्या घेतल्यात. कार तुमच्याकडे लवंग्या मिरच्या असतील ना तर लवंग्या मिरच्या घेतल्यात ना तरी चालेल, चार पाच घ्यायच्या. आणि एवढी कोथिंबीर घेतले बशीभर, तुम्हाला दाखवण्यासाठी करते. एवढं एवढी कोथिंबीर घेतले, लसूण घेतले, चार का लसणीचे कांदे घेतलेत बारके बारके, आणि एवढं आलं घेतले, पन्नास ग्राम असेल आलं, एवढं आलं घेतले. आता कृती बघा, परत सांगते. कोथिंबीर जास्त घ्या, हिरव्या वाटणात कोथिंबीर जास्त घ्या, मिरच्या घ्या पाच सहा, लसूण आणि आलं. आता कृती, हे वाटताना पहिलं कोथिंबीर टाका, पहिलं कोथिंबीर टाका म्हणजे हिरवा कलर छान येतो. मग मिरची टाकायची, मग लसूण आणि आलं. आता बघा, पहिली कोथिंबीर घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात, मग हे ल मिरच्या घेतल्या आहेत, हे लसूण थोडं जरा वाटलं गेलं ना, आस्ते आस्ते वाटायचं सुकं. हे आलं घेतलंय. तुम्ही जास्त करून ठेवायचं असेल तर आलं जास्त घ्या. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी करते. तरी आठ दहा दिवस एकदम पॅक डब्यात ठेवला तर राहील. मी आता वाटू वाटल्यावर दाखवते. हा, आता मिक्सरचं हे वाटून घेतलंय हिरवं वाटण. बघा, मी वाटीत काढून दाखवते, छान होतं, करून बघा. हा, चांगलं आठ दहा दिवस राहतं. मिक्सरमधून डबा काढलात ना वाटलेलं का थोडं घ्यायचं चमचाभर आणि लगेच डबा ठेवा, म्हणजे लवकर खराब होणार नाही. आणि हे हिरवं वाटण कशासाठी माहितीये? मासे तळता, मासे एक मच्छी फ्राय करा, त्यात टाका हिरवं वाटण. चिकनमध्ये टाकता येतं. आपल्या सर्व कडधान्याच्या भाज्या पण छान होतात ह्या हिरव्या वाटणात.
हे बघा, हे हिरवं वाटण तयार केलंय. हे तुम्हाला खास दाखवण्यासाठी केलंय, माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवण्यासाठी केलंय बघा. आणि हा हिरव्या वाटणाचा उपयोग बघा, मासे, मासे फ्राय करताना पण करा. हे लावायचं पहिलं, मग कोकमाचा रस लावायचा आणि मग लाल मसाला वगैरे लावून फ्राय करा. किती छान होतात, करून बघा. ही काकीची रेसिपी आहे. आ, किती वर्ष माझा हा मसाला असतो घरी. हा, आणि आवडला ना कडधान्याच्या भाजीला पण फोडणीला हा मसाला टाका, चिकनला काही कराल ना तर एक चमचा मसाला हा टाकून बघा, इतका सुंदर होईल ना तुमचं जेवण तर बघा. आणि आवडल्यास ना हा मसाला, माझा रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. काकीला खूप आवडेल हा. मला आनंद होतो तुम्ही कमेंट करता तर. हा.